विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा व सत्र न्यायालय लातूर यांचं सफाई कामगार पदभरती दोन हजार चोवीस जे आहे तर त्याच्या संदर्भातली चापल्य व सफाई साफसफाई परीक्षेसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवाराची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. जिल्हा न्यायालय सफाई भरती जी आहे लातूर जिल्ह्याचं, तर त्याच्या संदर्भातले जे पात्र उमेदवार झाले आहेत चापल्य चाचणीसाठी त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे आहे. तर तुम्ही बघू शकता, अनुक्रमांक आहे तर बैठक क्रमांक, अर्जाचा नोंदणी क्रमांक आहे, उमेदवाराचं म्हणजे अर्जदाराचं नाव आहे आणि पत्ता आहे. तर हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते टेलिग्राम चॅनलवर मी आपल्या सरकारी नोकरी जाहिरात हे जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर हे पी डी एफ उपलब्ध करून दिलेलं आहे. उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ती तुम्हाला बघता येणार आहे. ज्या उमेदवारांनी जिल्हा न्यायालय भरती लातूरसाठी जो शिपाई पदासाठीची जी परीक्षा झालेली आहे तर त्याच्यासाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे, तर पात्र उमेदवाराची यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर त्यांनी सर्वांनी आपल्या नावाची यादी जी आहे तर ती चेक करून त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे का ते चेक करायचं आहे. तर हे होतं जिल्हा न्यायालय भरती लातूर संदर्भातलं आलेलं अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा जिल्हा न्यायालय भरतीसाठीचा अर्ज केला होता, लिपिक टंकलेखक व लिप शिपाई कामगार या पदासाठीचा जो भरती प्रक्रिया प्रसिद्ध करण्यात आली होती दोन हजार चोवीसला त्याच्यासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला तो व्हिडिओ हवा असेल तर त्या जिल्ह्याचा तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर अर्ज केला असेल आणि यादीमध्ये तुमचं नाव असेल तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. फक्त पी डी एफ वाचण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथून तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये पी डी एफ मिळून जाईल. Thanks for the watching.